लोकसभा निवडणुका अगदी काही दिवसांवर येऊन ठेपल्यात. निवडणुकांची तारीख कधीही जाहीर होऊ शकते. मात्र अजूनही महायुतीत आणि महाविकास आघाडीत जागा वाटपाचा तिढा सुटताना दिसत नाहीये. त्यातच अमित शहा यांचा महाराष्ट्र दौरा नुकताच पार पडलाय. यावेळी त्यांनी महायुतीच्या जागा वाटपावर चर्चा केली असून हा तिढा सोडवण्याचा प्रयत्न केल्याचंही समोर आलंय. साधारणतः येत्या नऊ मार्चपर्यंत मविआ आणि महायुतीचा जागा वाटपाचा तिढा निकालात लागणार आहे. पण अमित शहांनी मुंबईत अजित पवार आणि शिंदे यांच्यासोबत जी बैठक घेतली त्यामध्ये बत्तीस जागांवर भाजप ठाम असून शिंदे गट आणि अजित पवार गटासाठी सोळा जागा सोडल्या जाणार आहेत अशा चर्चा आहेत. त्यातही अजित पवारांचा आग्रह आठ, नऊ किंवा बारा जागांचा असून एकनाथ शिंदेंना यंदाच्या लोकसभेला कॉम्प्रोमाइज करावा लागेल अशा चर्चा आहेत. एकनाथ शिंदेंनी अमित शहांकडे माझ्या खासदारांची तिकीटं कापू नका अशी विनंती केल्याची बातमी देखील अनेक माध्यमांनी लावली आहे. त्यामुळे सध्या तेरा खासदार असलेल्या शिंदे गटाला आपल्या वाट्यात असलेल्या चार जागा सोडाव्या लागू शकतात आणि फक्त नऊ जागांवर निवडणूक लढवावी लागू शकते. मात्र ते नऊ मतदारसंघ कोणते असतील आणि तिथे शिंदेंचे उमेदवार कोण असतील पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. गेल्या काही दिवसांपासून शिंदेंकडे असलेल्या तेरा खासदारांपैकी अनेक खासदारांचं तिकीट कापलं जाणार असल्याच्या बातम्या येत आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला शिवसेना भाजप युतीमध्ये शिवसेनेनं तेवीस जागा लढवल्या होत्या. शिंदेंच्या बंडानंतर त्यातले तेरा खासदार शिंदेंकडे गेले तर फक्त पाच खासदार ठाकरेंकडे राहिले. त्यामुळं एकनाथ शिंदेंच्या गटाकडून आधीपासूनच तेवीस जागांचा आग्रह धरला जात होता. त्यानंतर हा आकडा शिंदेंसोबत आलेल्या तेरा जागांवर आला, मग बारा आणि आता तर शिंदेंना फक्त एक आकडी आठ ते नऊ जागा मिळतील अशी चर्चा आहे. लोकसभेत कमी जागा देऊन विधानसभेला जास्त जागा देण्याचं आश्वासन शिंदेंना देण्यात आलंय असं बोललं जातंय. पण शिंदेंकडे असलेल्या तेरापैकी त्यांना कोणत्या आठ ते नऊ जागा मिळतील आणि उमेदवार तिथून कोण असतील हे क्रमाक्रमानं पाहूया. यातला पहिला मतदारसंघ आहे साहजिकच कल्याणचा. इथून एकनाथ शिंदेंचे सुपुत्र श्रीकांत शिंदे हे खासदार आहेत. काही दिवसांपूर्वी कल्याण लोकसभा मतदारसंघात कमळच कसं फुलेल ह्यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असे वक्तव्य भाजपचे आमदार रवींद्र चव्हाण यांनी केलं होतं. त्यानंतर पुन्हा भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी कल्याण आणि भिवंडी लोकसभेवर भाजपचे उमेदवार विजयी होतील असं म्हटलं होतं. त्यामुळं कल्याण मतदारसंघ भाजप आपल्याकडे घेणार अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र अजून तरी भाजपच्या प्रमुख नेत्यांपैकी कोणत्याही नेत्यानं कल्याणवर दावा केलेला नाहीये. याशिवाय महायुतीच्या बैठकीतही कल्याण मतदारसंघ शिंदेंकडेच राहणार ह्याबाबत चर्चा झाल्याचं बोललं जातंय. याचं प्रमुख कारण म्हणजे कल्याणमध्ये स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे चिरंजीव श्रीकांत शिंदे हे खासदार आहेत. अशावेळी जर भाजपनं कल्याणवर दावा केला तर एकनाथ शिंदे नाराज होऊ शकतायत. त्यातही भाजपनं शिंदेंच्या मुलाला तिकीट न देऊन त्यांनाच नाकारलंय असा प्रचार ठाकरे गटाकडून होऊ शकतो. त्यामुळं कल्याणची जागा एकनाथ शिंदे काहीही करून आपल्याकडेच ठेवतील आणि तिथून श्रीकांत शिंदे यांनाच उमेदवारी मिळेल अशी चर्चा आहे. दुसरा मतदारसंघ आहे दक्षिण मध्य मुंबई. अमित शहांच्या महाराष्ट्र दौऱ्यापासून भाजप मुंबईतील सहा पैकी पाच जागा लढवेल अशा बातम्या येत आहेत. सध्या भाजपकडं इथून तीन खासदार आहेत. ही संख्या वाढवण्यासाठी जास्तीच्या जागा लढवण्यावर त्यांचा फोकस आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदेकडे मुंबईतील दक्षिण मध्य मुंबई आणि वायव्य मुंबई इथले दोन खासदार आहेत.
यामध्ये दक्षिण मध्य मुंबईतून शिंदे गटाचे राहुल शेवाळे हे खासदार आहेत. भाजपनं आतापर्यंत मुंबईतील पाचही मतदारसंघावर दावा केलाय. मात्र दक्षिण मध्य मुंबईबाबत मात्र भाजपनं अजून एकदाही भाष्य केलेलं नाहीये. त्याचं कारण म्हणजे राहुल शेवाळे हे एस सी कॅटेगरीतून येतात आणि या मतदारसंघात एक लाख सत्तावीस हजार सातशे चौऱ्याण्णव एस सी समाजाची लोकसंख्या आहे. अशावेळी शिंदे गट या मतदारसंघासाठी आग्रही आहे. त्यामुळं मुंबईतील पाच जागा सोडण्याची वेळ आली तर दक्षिण मध्य मुंबई शिंदे आपल्याकडेच ठेवतील. तिसरा मतदारसंघ आहे हिंगोलीचा. हिंगोलीत शिंदे गटाचे हेमंत पाटील हे खासदार आहेत. या मतदारसंघावरही भाजपनं दावा केल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. सुरुवातीला हा मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यात होता. मात्र पुढे शिवाजी माने यांच्या माध्यमातून शिवसेनेला हिंगोलीतून पहिला खासदार मिळाला होता. त्यानंतर सुभाष वानखेडे आणि हेमंत पाटील पुन्हा एकदा हा मतदारसंघ शिवसेनेकडेच ठेवला होता. या उलट भाजपला मात्र या मतदारसंघात एकदाही विजय मिळवता आलेला नसल्यानं शिंदे गट हे कारण पुढे करून हा मतदारसंघ भाजपला सोडण्यासाठी नकार देऊ शकतो. हेमंत पाटलांनी देखील वारंवार हा मतदारसंघ सेनेकडेच राहणार असल्याचा दावा केलाय. तर दुसरीकडे शिवसेनेला मात्र या मतदारसंघात अनेकदा यश मिळालेलं असल्यानं भाजपही हा मतदारसंघ स्वतःकडे घेण्याचा आग्रह धरणार नाही. पुढचा मतदारसंघ आहे तो मावळचा. मावळमध्ये शिंदे गटाचे श्रीरंग बारणे हे खासदार आहेत. मध्यंतरी पार्थ पवारांसाठी अजित पवार गटाकडून या मतदारसंघावर दावा केला जाईल अशा चर्चा होत्या. मात्र मागील पराभवानंतर अजित पवार पुन्हा मावळमधून पार्थ पवारांना उतरवण्याची रिस्क घेणार नाही. याशिवाय मावळचे अजित पवार गटाचे आमदार सुनील शेळके यांच्या नावाची इथून चर्चा होती. मात्र मावळमध्ये सलग तीन टर्म शिवसेनेची सत्ता राहिली असून श्रीरंग बारणे हे दोनदा मावळमधून निवडून येत आहेत. त्यातही बारणेंचं गेल्या दोन लोकसभांचं लीड हे दोन लाखांपेक्षाही जास्त आहे. बारणेंनी सुद्धा हा मतदारसंघ महायुतीकडून आपणच लढवणार असा दावा केलाय. त्यामुळे ही जागा शिंदे लढवतील असं म्हणता येतं. पाचवा मतदारसंघ आहे बुलढाणा. बुलढाण्यात एकोणीसशे शहाण्णव पासून केवळ एकोणीसशे अठ्ठ्याण्णवची एक टर्म सोडली तर सलग इथे शिवसेनेचे खासदार निवडून येत आहेत. सध्या इथे प्रतापराव जाधव हे विद्यमान खासदार आहेत. मात्र भाजपच्या सर्वेमध्ये प्रतापराव जाधवांना यंदाची निवडणूक जड जाईल असे अंदाज व्यक्त करण्यात आल्यानं भाजपनं या जागेवर दावा केला होता. पण एकनाथ शिंदे इथून प्रतापराव जाधवांऐवजी नवीन उमेदवार देऊन ह्या जागेवर आपला दावा कायम ठेवू शकतात. दुसरा मुद्दा म्हणजे इथे भाजप आणि अजित पवार गटाची ताकदच नसल्यानं बुलढाण्याची जागाही एकनाथ शिंदेनाच मिळेल असा अंदाज आपण लावू शकतो. सहावा मतदारसंघ आहे रामटेक. रामटेकमध्ये मागील दोन टर्म शिवसेनेचे कृपाल तुमाने हे खासदार आहेत. रामटेकमध्ये आधी काँग्रेस आणि आता शिवसेनेची सत्ता राहिली आहे. मात्र एकदाही या मतदारसंघात भाजपला आणि राष्ट्रवादीला यश मिळालेलं नाहीये. त्यातच हा मतदारसंघ एस सी राखीव असल्यानं इथून ताकदीचा एस सी राखीव चेहरा शोधणंही भाजप आणि अजित पवार गटासाठी आव्हानात्मक असणार आहे.
त्यातच भाजपनं तुमाने इथून विजयी होणार असतील तर तुमानेंना इथून संधी द्या, अन्यथा हा मतदारसंघ आम्हाला द्या असा दावा केला होता. मात्र शिंदे गट देखील आपला हा मतदारसंघ सहजासहजी सोडणार नाहीये. आता शेवटचा मतदारसंघ असेल कोल्हापूर किंवा हातकणंगले. भाजपनं काही दिवसांपूर्वी कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ आणि हातकणंगले लोकसभा या दोन्ही मतदारसंघांवर दावा केलाय. कोल्हापुरातून महाडिक घराण्यातील व्यक्ती आणि हातकणंगलेतून प्रकाश आवाडे यांना भाजप उमेदवारी देईल अशा शक्यता होत्या. मात्र आता कोल्हापूरमध्ये महाविकास आघाडीकडून शाहू महाराज हे उमेदवार असतील हे फिक्स झालंय. अशा परिस्थितीत भाजपकडूनही समरजित घाटगेंसारखा राजघराण्याचा पर्याय समोर केला जाईल अशा शक्यता आहे. मग अशा परिस्थितीत पश्चिम महाराष्ट्रातील एकतरी जागा आपल्याकडे राहावी यासाठी कोल्हापूर नसेल तर हातकणंगले द्या असा आग्रह शिंदे करू शकतात. पण हातकणंगलेमधून धैर्यशील माने हेच पुन्हा उमेदवार असतील का याविषयी शंका आहे. हे झाले शिंदेकडे असलेल्या तेरा खासदारांपैकी आठ खासदारांचे मतदारसंघ जे शिंदेना जागा वाटपात मिळण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त ठाकरेंकडे जे पाच खासदार राहिले आहेत त्यापैकी एकनाथ शिंदे हे ठाणे मतदारसंघ आपल्याकडे घेण्यासाठी प्रयत्न करतायत. ठाणे मतदारसंघात ठाकरे गटाचे राजन विचारे हे खासदार आहेत. मात्र ठाणे लोकसभा मतदारसंघावरही भाजपनं दावा केलाय. आता ठाणे हा एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. अशावेळी एकनाथ शिंदे काहीही झालं तरी आपला बालेकिल्ला सोडणार नाहीयेत. त्यातच एकनाथ शिंदे कायमच ज्यांचा गुरु म्हणून उल्लेख करतात त्या आनंद दिघेंची कर्मभूमी म्हणून ठाणे मतदारसंघाकडे पाहिलं जातं. अशावेळी शिंदे गट हा मतदारसंघ भाजपला सोडण्याची शक्यता कमीच आहे. त्यामुळंच ठाणे मतदारसंघ आपल्याकडे ठेवण्यासाठी एकनाथ शिंदेंचे निकटवर्तीय रवींद्र फाटक यांना उमेदवारी देण्याची चर्चा शिंदे गटाकडून सुरू आहे. मात्र आता भाजपनं जवळपास शिंदे गटाच्या सर्वच मतदारसंघांवर दावा केल्यानं शिंदे गटातील स्टँडिंग खासदारांमध्ये भीतीचं वातावरण आहे. त्यातही हे नऊ मतदारसंघ शिंदे गटाकडेच राहतील असं ठामपणे म्हणता येत नाहीये. तुम्हाला काय वाटतं, हे मतदारसंघ शिंदे गटाला मिळतील की नवीन काही मतदारसंघातून शिंदे गटाला निवडणूक लढवावी लागू शकते? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.